जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती निघाली, पण या पोलीस भरतीमध्ये सुद्धा एक त्रुटी निघालेली आहे. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पोलीस भरती जवळपास 18,000 16,000 पदांसाठी होत आहे आणि या पोलीस भरतीमध्ये ज्यांचं वय 2024च्या भरतीमध्ये संपलं होतं, उदाहरणार्थ 1989 आणि 90वाले, यांना यंदाच्या पोलीस भरतीमध्ये चान्स मिळणार आहे. परंतु झालं काय मित्रांनो, ज्यांचं वय ऑलरेडी 2025ला संपलं आहे, म्हणजे चालू भरतीला संपलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना काही या पोलीस भरतीला चान्स मिळणार नाही आहे. तसं परिपत्रक आपण सर्वांनी पाहिलं असेल. तर असे विद्यार्थीसुद्धा हजारोच्या संख्येने आहेत ज्यांचं वय 2025मध्ये संपलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांचं मागणंसुद्धा एकच आहे की आम्हाला देखील पोलीस भरतीला एक संधी हवी आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करत आहेत. बघा मित्रांनो, पोलीस व्हायचं स्वप्न सगळ्यांचंच असतं, परंतु खूप प्रयत्न करून देखील एक एक दोन दोन मार्काने मुलं राहून जातात. त्यांना असं वाटतं की एक जर संधी आम्हाला मिळाली तर नक्कीच आम्ही त्या संधीचं सोनं करू. असे विद्यार्थी आहेत, असतील. पण आता काय झालं आहे, एक वेळची संधी या विद्यार्थ्यांना देखील मिळायला पाहिजे. म्हणून उद्या 18 ऑगस्ट रोजी CST स्टेशनला भेटायचं आहे सर्व विद्यार्थ्यांनी. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतो या नंबरवरती संपर्क करायचा आहे. CST स्टेशनवरती भेटून पुढचं काय नियोजन करायचं काय नाही याबद्दल रूपरेषा आखली जाणार आहे. आणि हे सर्व विद्यार्थी मिळून जर मंत्रालयात जाऊन मंत्र्यांना निवेदन वगैरे दिलं तर कदाचित तुम्हाला देखील पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळू शकते. ज्यामुळे ज्यांचं वय संपलेलं आहे, जो आपला हा व्हिडिओ बघताय त्यांनी नक्कीच या विद्यार्थ्यांना सपोर्ट करावा आणि त्यांना देखील एक संधी मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्यास मदत करावी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. लक्षात ठेवा, उद्या सकाळी CST स्टेशनला भेटायचं आहे. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे. जय हिंद, पुढच्या व्हिडिओला भेटूया.